महाविकास आघाडीला आताच ठरवावं लागेल तर लोकसभेला बजेट बसेल. जागा वाटप हाच मेन मुद्दा. मराठवाड्यातील आठ जागा कन्फर्म झाल्या. काँग्रेस, पवार, ठाकरे इथे डाव लावून तयार. शिंदे, फडणवीस, पवार, ठाकरेंचं होत नाही तोवर जागा वाटप करत नाही आणि आता पवारांना सुद्धा थांबण्यात अर्थ नाही. या आठ जागा गेम चेंजर राहतील. खूप डोकं लावून या जागांचं वाटप झालंय. नेमकं घडलंय काय? सध्याच्या राजकीय घडामोडींमध्ये बरेचसे ट्विस्ट असणार आहेत आणि हेच ट्विस्ट आज आपण पाहणार आहोत. या सगळ्या घडामोडींमध्ये आता जागा वाटप कधी होतंय हे पाहणंही गरजेचं आहे, कारण आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील सर्वच पक्ष कामाला लागलेत. दरम्यान महाविकास आघाडीत जागा वाटपाच्या घडामोडींना अधिक वेग आल्याचं चित्र आहे. अशात मराठवाड्यातील आठ जागांबाबत महाविकास आघाडीत सूर जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. मराठवाड्यातील आठ जागांपैकी सर्वाधिक जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळणार आहे, ज्यात ठाकरे गटाला चार जागा, काँग्रेसला तीन जागा आणि शरद पवार गटाला एक जागा देण्याचा निर्णय अंतिम टप्प्यात असल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघावर तीनही पक्षांनी दावा केल्यानं पुढील महाविकास आघाडीच्या बैठकीत यावर निर्णय होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीत जागा वाटपावरून सुरू असलेल्या चर्चेत दोन हजार एकोणवीस मध्ये ज्या पक्षानं जी जागा जिंकली होती दोन हजार चोवीस मध्येही त्याच पक्षानं ती जागा लढावी असा तीनही पक्षामध्ये ठरलंय. जेथे जागा जिंकली नसेल तेथे दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या पक्षाच्या वाट्याला ती जागा जाईल असं सूत्र ठरवण्यात आलंय. विशेष म्हणजे ठाकरे गटाकडे मराठवाड्यात दोन विद्यमान खासदार आहेत, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला दोन हजार एकोणवीस मध्ये मराठवाड्यात एकही जागा जिंकता आलेली नाहीये आणि त्यामुळेच आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला महाविकास आघाडीत एकूण चार जागा मिळणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघ आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघ ही दोन्ही मतदारसंघात ठाकरेंचे विद्यमान खासदार असल्यानं या दोन्ही जागा त्यांना मिळणार आहेत. सोबतच छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार चंद्रकांत खैरे सलग चार वेळा निवडून आलेत. गेल्यावेळी मात्र मताचे विभाजन झाल्यानं खैरेंचा पराभव करत इम्तियाज जलील यांनी विजयाचा झेंडा फडकवला. मात्र खैरेंना दुसऱ्या क्रमांकाची मते होते, त्यामुळे ही जागा देखील उद्धव ठाकरे यांच्याकडे असणार आहे. तसेच मागील तीस वर्षांपासून जालन्यात काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागत असल्यानं यंदा ही जागा महाविकास आघाडीत ठाकरेंकडे जाणार असून त्या बदल्यात काँग्रेसला दुसरी जागा दिली जाणार आहे. आता काँग्रेसकडे कोणते तीन मतदारसंघ आहेत यावर एक नजर टाकूया. महाविकास आघाडीत काँग्रेसकडे तीन मतदारसंघ आहेत. नांदेड जिल्ह्यात अशोक चव्हाण यांची ताकद असून नांदेड लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडे असणार आहे. सोबतच लातूर लोकसभा मतदारसंघ देखील काँग्रेसकडे असणार आहे, याची जबाबदारी अमित देशमुख यांच्याकडे असणार आहे. सोबतच काँग्रेसची जालन्याची जागा ठाकरे गटाला दिली जाणार असून त्या बदल्यात हिंगोली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला दिला जाण्याची शक्यता.
आता शरद पवार गटाकडे येऊया. शरद पवार गटाच्या वाट्याला एकच जागा. शरद पवार यांचा मराठवाड्यात मोठा प्रभाव आहे असं म्हटलं जातं, पण पक्षफुटीनंतर तो ओसरल्याचा निष्कर्ष महाविकास आघाडीत काढला जातोय. त्यामुळे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीला फक्त बीड हा एकमेव मतदारसंघ दिली जाण्याची शक्यता. या सर्व चर्चा अंतिम टप्प्यात असून फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात याची घोषणा होण्याची शक्यता. एकंदरीत काय तर मोठं डोकं लावून जो आहे ते मराठवाड्यातील या आठ जागांचं वाटप झालं. यामध्ये चार उद्धव ठाकरेंकडे, तीन काँग्रेसकडे आणि एक शरद पवार गटाकडे असा जागा वाटपाचा फॉर्म्युला. पण ज्या ज्या जागेवरती जे जे उमेदवार असणार आहेत ते तगडे असणार आहेत आणि लोकसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे हेच गेम चेंजर ठरणार आहे. कारण लोकसभेत सर्वाधिक खासदार हे महाविकास आघाडीकडून जर कुणी निवडून आणू शकणार असतील तर ते उद्धव ठाकरेच असतील. त्यामुळे आता पाहणं हे गरजेचं आहे की या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यामध्ये नेमकं कोणता उमेदवार हा रिंगणात येतो. याबाबतची अधिकची माहिती समजून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.